नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आता संक्रांत आली आहे तर आपण तिळगुळाच्या वड्यांचे वेगवेगळे प्रकार करत असतो. तर ह्या तिळगुळाच्या वड्या आणखीन पौष्टिक होण्यासाठी मी याच्यामध्ये आणखीन काही दोन जिन्नस ॲड केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळाच्या वड्या आवडतात पण कुणाकुणाला उष्णतेचा त्रास होतो, त्याच्यामुळे तीळ जास्त खाता येत नाही, तर त्यांच्यासाठी ही तिळाची उष्णता बॅलन्स करण्यासाठी मखाणे आणि बदाम हे थंड गुणाचे जे पदार्थ आहेत तर ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि त्याच्यामुळे ही जी तिळगुळाची वडी आहे ती आणखीन पौष्टिक होईल. तर त्याच्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी बदाम घेतलेले आहेत आणि दोन वाट्या मखाणे घेतलेले आहेत. वजनाने मखाणे दोन्ही वाट्या मिळून पंचवीस ग्रॅम आहे आणि हे दोन्ही शंभर शंभर ग्रॅम आहे. तर दोनशे ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे. दोन वाट्या गूळ, एक वाटी तीळ, एक वाटी बदाम आणि दोन वाट्या मखाणे. त्याच्यानंतर थोडीशी चिमूटभर मी वेलदोडा आणि जायफळाची पूड घेतली आहे. याच्यासाठी थोडंसं तूप लागेल आपल्याला, फक्त आता ते कढईमध्ये घालते आणि झटपट होणारी रेसिपी आहे, फार काही वेळ लागत नाही. नाही जशा नेहमीच्या तिळगुळाच्या वड्या आपण करतो तशाच करायच्या आणि पाकाचं पण टेन्शन घ्यायचं नाही, मी सांगते तुम्हाला. आधी अगदी थोडंसं तूप घालतीये, त्याच्या आधी आपण मखाणे भाजून घेऊ. मखाण्याला फार जास्त तूप घालावं लागत नाही, पण थोडंसं तूप घातलं की मखाणे थोडे लवकर भाजून होतात आणि लवकर कुरकुरीत होतात. चार ते पाच मिनिटं लागतात मखाणे भाजायला. मंद गॅसवर भाजायचे आणि खाऊन बघायचे, छान कुरकुरीत झाल्याशिवाय मखाणे मिक्सरमध्ये नीट बारीक होत नाहीत. मखाणे आपले कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, तुम्ही असे चोड तोडून बघा, खाऊन बघा. आता हे मखाणे मी बाजूला ठेवते. त्याच्यानंतर आपण आता बदाम थोडेसे गरम करून घेऊ. बदामाला तूप घालायची गरज नाहीये. मंद गॅसवर हे पण चार ते पाच मिनिटं भाजून घ्यायचे. किंचित थोडासा आकार बदललेला आपल्या लक्षात येतो, म्हणजे मग हे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतात. बदाम भाजून झालेले ते पण मी आता मखाण्याबरोबर काढून ठेवते. मखाणे आणि बदाम गार होत आहेत तोपर्यंत मी गॅस बंद करते. गरम कढईमध्ये थोडासा गूळ हा घालून ठेवला की थोडासा मेल्ट होतो लवकर. अगदी थोडंसं पाणी घालूया. पाणी जर जास्त घातलं तर वड्या चिवट होतात. मी अगदी दोन चमचे पाणी घातलेलं आहे. मखाणे आणि बदाम गार झाले ते मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बदाम आणि मखाणे मी मिक्सरमधनं का बारीक करून घेतलेत आणि आता तीळ पण थोडेसे जाडसर वाटून घेणार आहे. तीळ, बदाम आणि मखाणे हे मिश्रण आता आपण बाजूला ठेवू. आता ह्याला गुळाला पण पाणी सुटलेलं आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. थोडंसं तूप घालते याच्यात, म्हणजे मग आपल्या वड्या छान खुसखुशीत होतात.
गूळ विरघळतोय तोपर्यंत मी या ट्रेला थोडंसं तूप लावून घेते, म्हणजे मग वड्या छान व्यवस्थित लवकर निघतात. आणि तुम्हाला जर जितकी पातळ जाड कशी वडी हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही ट्रेचा साईज घ्या. मला छान जाडसर वड्या करायच्या आहेत. वड्यांसाठी वगैरे गूळ वापरताना नेहमी बारीक चिरून घ्यावा, नाहीतर जाड जाड खडे लवकर विरघळत नाहीत आणि तोपर्यंत बाकीचा पाक पक्का होतो. बारीक चिरून घेतला की गूळ लवकर विरघळतो आणि पाक चुकत नाही. मग दोन चमचे गुळाला दोन टेबलस्पून पाक घातलेला आहे आणि हे बघा असा दाटसर पाक झालेला आहे, गूळ सगळा विरघळलेला आहे. आता आपण जायफळ आणि वेलदोड्याची जी पूड ठेवली आहे तर ती घालायची आणि त्याच्यानंतर हे जे मिश्रण केलेलं आहे मखाणा, बदाम आणि तिळाचं, तर ते आता पटपट मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जर हे मिश्रण हलवताना फार घट्ट वाटलं, कोरडं आहे असं वाटलं तर एखादा चमचा आत्ताच पाणी घालायचं आणि मग नंतर आता ह्याच्या वड्या आपण कापून घेऊया. एका प्लॅस्टिकच्या पिशवीला मी आधीच तूप लावून ठेवलेलं आहे. तुम्ही वाटीला जरी तूप लावून केलं तरी सुद्धा चालेल. प्लॅस्टिकच्या पिशवीला तूप लावून जास्त सोपं आणि लवकर होतं. गार्निशिंगला थोडेसे पिस्त्याचे काप लावूया. कढई आपली वडी होणार आहे का नाही ते कसं कळतं हे बघा, आता हे मी काढून दाखवते तुम्हाला. ही अशी बोळी जेव्हा झाली याचा अर्थ ही वडी कोरडी होणार आहे, बिघडणार नाहीये. आता थोड्याशा गार झाल्या की मी तुम्हाला दाखवते, मग आपण याच्या वड्या कापूया. एक पंधरा वीस मिनिटं झाली आहेत. मी कट करून ठेवते आणि मग थोड्या वेळाने त्याच्या वड्या काढूया.
छान सुबक अशी जाडसर वडी झालेली आहे. मी आधी जसं सांगितलं तुम्हाला पातळ जर थापायचं असेल तर पातळ थापा, पण हे जर एका वेळेला एक वडी खाल्ली ना तर एक लाडू खाल्ल्यासारखं आहे. एवढी एक वडी आणि दूध जर घेतलं तर एका वेळेचं छान खाणं होऊ शकतं, कारण याच्यामध्ये आपण बदाम आणि मखाणे पण घातलेले आहेत. तर मंडळी, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बदाम बदाम घालून, काजू घालून किंवा वेगवेगळे ड्रायफ्रुट्स घालून तुम्ही तिळाच्या वड्या करू शकता आणि तिळाच्या वड्याचं पोषण मूल्य वाढवू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.